महाराष्ट्राच्या दुर्गम भागात जिथे सह्याद्रीच्या रांगा आकाशाला भिडतात, तिथे एक घनदाट जंगल होतं. या जंगलाच्या कुशीत आदिवासींची अनेक कुटुंब पिढ्यानपिढ्या राहत होती. बाहेरच्या जगाशी त्यांचा संपर्क तसा कमीच, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान दिसायचं. त्यांची जीवनशैली निसर्गाशी एकरूप झालेली होती. जन्मापासून मृत्यूपर्यंत ते निसर्गाच्याच नियमांनुसार जगत होते. इथं मृत्यू अपरिहार्य होता, पण तो नेहमी नैसर्गिकरित्याच यायचा. आजाराने, वार्धक्याने किंवा एखाद्या अपघाताने एखादा जीव गेला तरी त्यामागे कोणतंही गूढ नसायचं. पण याच जंगलाबाबत बाहेरच्या जगात एक अनाकलनीय भीती होती. अनेकदा आसपासच्या गावांतून किंवा शहरातून कुणीतरी या जंगलात धाडस करून जायचं. कुणी संशोधनासाठी, कुणी शिकारीसाठी, तर कुणी फक्त निसर्गाच्या सान्निध्यात रमण्यासाठी. पण एकदा का ते जंगलात शिरले की ते परत कधीच बाहेर आले नाहीत. त्यांचा शोध घेण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, पथकं पाठवली गेली, पण काहीच उपयोग झाला नाही. गायब झालेल्या व्यक्तींचा पत्ता तर लागलाच नाही, पण त्यांचे मृतदेहही कधी सापडले नाहीत. जणू काही ते जंगल त्या माणसांना गिळून टाकत होतं. या घटनेमुळे आसपासच्या गावांमध्ये एक प्रकारची दहशत पसरली होती. ते जंगल शापित आहे असं लोक म्हणायचे. तिथे अदृश्य शक्तींचा वास आहे. आदिवासी मात्र यावर हसायचे. त्यांच्यासाठी ते जंगल त्यांचं घर होतं, त्यांची माता होती. त्यांना कधीही कसला धोका जाणवला नाही. त्यांना नवल वाटायचं की बाहेरचे लोक असं का म्हणतात. एके दिवशी मुंबईहून राहुल नावाचा एक तरुण पत्रकार या गूढ रहस्याचा छडा लावायला निघाला. त्याला या आदिवासींच्या जीवनाबद्दल आणि जंगलाच्या रहस्याबद्दल खूप उत्सुकता होती. त्याने अनेक आदिवासी पाड्यांना भेटी दिल्या, पण कुणीही त्याला जंगलाच्या खोलवर जाण्याची परवानगी दिली नाही. बाबू, तिकडे जाऊ नका, ते जंगल तुम्हाला गिळून टाकेल, एक वृद्ध आदिवासी म्हणाला होता. पण राहुलनं ऐकलं नाही. त्याने सोबत काही आवश्यक वस्तू घेतल्या आणि एका पहाटे कुणालाही न सांगता जंगलात प्रवेश केला. सुरुवातीला सर्वसामान्य वाटणारं ते जंगल जसजसा तो आत जाऊ लागला तसतसं अधिकच घनदाट आणि शांत होत गेलं. पक्ष्यांचा किलबिलाटही हळूहळू थांबला. एका क्षणी त्याला जाणवलं की तो हरवला आहे. दिशाहीन होऊन तो एका अज्ञात वाटेवर चालू लागला. संध्याकाळ झाली. काळोख दाटू लागला. राहुलला भूक आणि तहान जाणवू लागली. तो घाबरला होता. अचानक त्याला दूरवर दिव्यांचा मंद प्रकाश दिसला. आशेने तो त्या दिशेने चालू लागला. चालता चालता तो एका लहानशा वस्तीजवळ पोहोचला. तिथे काही आदिवासी झोपड्या होत्या. राहुलला पाहून एका क्षणासाठी सर्वजण स्तब्ध झाले. त्यांच्या चेहऱ्यावर कुतूहल होतं, पण भीती नव्हती. एक वृद्ध आदिवासी, ज्याचे केस पांढरेशुभ्र होते, तो पुढे आला. कोण आहेस तू आणि इथे काय करतोस? त्याने शांतपणे विचारलं. राहुलने आपली ओळख सांगितली आणि तो जंगलाचं रहस्य शोधायला आल्याचं सांगितलं. वृद्ध आदिवासी हसला. गूढ? इथे कोणतंही गूढ नाही तरुण, फक्त एक सोपं सत्य आहे. त्याने राहुलला आपल्या झोपडीत नेलं आणि त्याला पाणी दिलं. तू आज रात्र इथेच थांब, तो म्हणाला. राहुलने होकार दिला. रात्री जेवण झाल्यावर राहुलने त्या वृद्धाला पुन्हा त्या रहस्याबद्दल विचारलं.
निसर्गाची किमया. वृद्ध आदिवासीने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली, हे जंगल तरुण, जिवंत आहे. त्याला स्वतःची अशी एक जाणीव आहे. आम्ही आदिवासी या जंगलाचाच एक भाग आहोत. आम्ही त्याचा आदर करतो, त्याला जपतो. आम्ही फक्त तेवढंच घेतो जे आम्हाला गरजेचं आहे. आम्ही झाडं तोडत नाही, प्राणी मारत नाही, नदी प्रदूषित करत नाही. त्याने पुढे स्पष्ट केलं, पण बाहेरचे लोक, ते नेहमीच लोभाने भारलेले असतात. वेळोवेळी इथे असे लोक येतात जे निसर्गाचा समतोल बिघडवतात. त्यांना मोठमोठे वृक्ष जमीनदोस्त करायचे असतात, त्यांची लाकडं विकून पैसे कमवायचे असतात. कधीकधी तर ते इथला रानमेवा, दुर्मिळ औषधी वनस्पती शोधून काढतात आणि बेभाव विकतात, ज्यामुळे निसर्गाची हानी होते. काहीजण तर वन्य प्राणी मारून त्यांचा आंतरराष्ट्रीय व्यापार करतात. वाघाची कातडी, हस्तिदंत, सापाचं विष अशा अनेक गोष्टींसाठी ते इथल्या निष्पाप प्राण्यांचा बळी घेतात. त्यांना फक्त पैसे दिसतात, निसर्गाची त्यांना काळजी नसते. त्यांच्या मनात या जंगलाबद्दल, इथल्या जीवनाबद्दल थोडाही आदर नसतो. आणि हेच जंगल स्वीकारत नाही. वृद्ध आदिवासीचे डोळे चमकले. जे कोणी त्याच्यावर हल्ला करायला येतात, त्याला ओरबाडायला येतात, त्यांना ते स्वीकारत नाही. हे जंगल आपली किमया दाखवतं. त्यांची पावलं आपोआपच वाटेतून भरकटतात. ते कितीही प्रयत्न करू दे, त्यांना योग्य मार्ग सापडत नाही. ते खोलवर, अतिशय दाट झाडीत हरवून जातात. तिथे ना त्यांना बाहेरचा प्रकाश दिसतो, ना कुणी मदतीला येतं. आणि मग? राहुलने दबक्या आवाजात विचारलं. आणि मग निसर्ग त्यांना मृत्यूच्या छायेत नेतो. तो मृत्यू कसा येतो हे आम्हालाही नक्की माहीत नाही, पण तो येतो. तो इतका गूढ असतो की दाट झाडीत झाल्याने ना ती व्यक्ती पुन्हा दिसते, ना तिचा मृतदेह कधी सापडतो. जणू काही ते शरीर या मातीत, या झाडीत, या जंगलातच विरघळून जातं. ते कधी अस्तित्वातच नव्हतं. राहुलला धक्का बसला. हे त्याला कधीच ऐकायला मिळालं नव्हतं. हे जंगल शापित नव्हतं, तर ते स्वतःच्या अस्तित्वासाठी लढत होतं. ते फक्त अशा लोकांना स्वीकारत होतं जे त्याचा आदर करत होते. आम्ही आदिवासींना का नाही होत असं? राहुलने विचारलं. कारण आम्ही या जंगलाचे लेकरं आहोत. आम्ही त्याच्यावर कधीही अन्याय करत नाही. आम्ही फक्त तेवढंच घेतो जे ते आम्हाला देतं. म्हणूनच आम्ही इथे सुरक्षित आहोत. आमचे मृत्यू नैसर्गिक असतात, कारण निसर्ग आम्हाला स्वीकारतो. वृद्ध आदिवासीने शांतपणे उत्तर दिलं. आदराची भावना. दुसऱ्या दिवशी सकाळी राहुलने त्या आदिवासींचा निरोप घेतला. यावेळी त्याच्या मनात कोणतीही भीती नव्हती, फक्त एक खोलवर आदर होता. तो परत जाताना त्याला वाटेत एकही अडचण आली नाही. जणू काही जंगलानेच त्याला परत जाण्यासाठी वाट मोकळी करून दिली होती. राहुलने शहरात परत येऊन ही कथा सर्वांना सांगितली. सुरुवातीला कुणी विश्वास ठेवला नाही, पण राहुलने जे काही अनुभवलं होतं ते त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होतं. हळूहळू लोकांमध्ये या जंगलाबद्दलची भीती कमी झाली आणि आदराची भावना वाढू लागली. काही पर्यावरणवादी संस्थांनीही या आदिवासींच्या जीवनशैलीचा अभ्यास करायला सुरुवात केली. निसर्गाचा आदर करणे किती महत्त्वाचे आहे हे या अदृश्य जंगलाने जगाला शिकवलं होतं. आणि ते जंगल अजूनही तिथेच होतं, आपल्या गूढ शांततेत. ते अदृश्य जंगल आता फक्त एक रहस्य राहिलं नव्हतं, तर निसर्गाच्या सामर्थ्याचं आणि आदराचं प्रतीक बनलं होतं. आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.